लहान मुलं आणि मोठ्या माणसांचं नाश्ता आणि अंड यांचं नातं खूप जुनं आहे. भरपूर प्रोटीन्सने भरलेलं असं हे अंड नाश्त्यात जर वेगळ्या पद्धतीने केलं तर बघा आजचा हा नाश्त्याचा वेगळा प्रकार एग पोटॅटो.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
तुम्हाला नाश्त्याचा हा वेगळा प्रकार आवडला तर पटकन सबस्क्राईब करा. नाश्त्याचा एक प्रकार एग पोटॅटो बनवण्यासाठी आपण इथे 3 बटाटे घेतलेले आहेत, एक मध्यम आणि 2 लहान. तुम्ही 2 मध्यम बटाटेसुद्धा घेऊ शकता. आता आपण हे बटाटे सोलटण्याने सोलटायचे आहेत.
आपले तिन्ही बटाटे सोलून झालेले आहेत. आता आपण त्यांना किसणीवर किसणार आहोत.
आपले तिन्ही बटाटे किसून झालेले आहेत. आता हा किस स्वच्छ पाण्यात आपण धुवायचा आहे. बटाट्याचा किस स्वच्छ पाण्यात आपण दोनदा धुवून घेतलेला आहे. पाण्याने धुतल्यामुळे त्याच्यातील स्टार्च निघून जातो, म्हणून आपण धुवायचा आहे. आता आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे, तो गरम होत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये गोडेतेल घालत आहोत.
आपण टोटल 2 चमचे गोडेतेल घातलेलं आहे. आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण त्यावर बटाट्याचा किस टाकणार आहोत आणि तो परतणार आहोत. यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकायची आहे. आपण किस व्यवस्थित परतायचं आहे.
थोड्या वेळासाठी आपण झाकण ठेवायचं आहे आणि गॅस कमी करायचा आहे. आपण गॅस बंद करायचा आहे. आता आपण एक भांडं घ्यायचं आहे आणि 4 अंडी घ्यायची आहेत. आपण ती भांड्यामध्ये फोडून घ्यायची आहेत.
आता हे चारही एग योक आपण बाजूला भांड्यात काढून घ्यायचे आहेत.
चारही एग योक काढून घेतल्यानंतर उरलेल्या मिश्रणात आपण जो बटाट्याचा किस परतला होता तो टाकायचा आहे. परत एकदा मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता या मिश्रणात आपण एक मोठा कांदा उभा आडवा चिरून घालायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या आपण त्याचे तुकडे करून घालायचे आहेत आणि कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून चिरून घालायची आहे. मिश्रण परत एकदा व्यवस्थित ढवळून घेऊन त्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता आपण परत पॅन गरम करायला ठेवू. त्यामध्ये परत आपण साधारण 3 चमचे तेल घालायचं आहे. आणि त्यामध्ये आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते टाकायचं आहे.
आता आपण जे 4 एग योक बाजूला काढून ठेवले होते ते या मिश्रणावर ठेवायचे आहेत. आणि त्या एग योकवर आपण किंचितसं मीठ टाकायचं आहे, कारण बाकी मिश्रणावर आपण मीठ टाकलेलं आहे. आणि किंचित घरचा मसाला आपण एग योकवर स्प्रिंकल करायचा आहे. आपण त्यावर शिजण्यासाठी झाकण ठेवायचं आहे. ते व्यवस्थित भाजावे म्हणून आपण त्यांना उलटवलेलं आहे.
परत आपण 2-3 मिनिटांसाठी त्यावर झाकण ठेवूया, म्हणजे ते वरून खालून व्यवस्थित शिजतील.
आपला एग पोटॅटो खाण्यासाठी तयार आहे. आपण ते प्लेटमध्ये सर्व करत आहोत. एग पोटॅटो आपण स्पायसी सॉसबरोबर सर्व केलेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.